हे बघा दादा, आम्ही तिला इतकं समजून सांगितलं की आमचं अजिबात ऐकत नाही दोघे नवरा बायकोंचं.
बर. अच्छा.
तर आहे ना, तुम्ही तिला थोडं समजून सांगा प्लीज, कारण की ना ते ऐकतच नाही आमचं. तुम्ही थोडं तिला
आईच ऐकत नाही.
सांगतो सांगतो.
हे बघा दादासाहेब, ती आली बघा, थांबा मी तिला घेऊन येतो.
बघा.
अरे
हे बघा साहेब, तू जर कधी पळून गेली ना त्या मुलाबरोबर तर आम्ही दोघे नवरा बायको मरून जाऊ साहेब. आम्ही दोन्ही बायकोवर जीव ठेवणार नाही आम्ही.
नाही, असं नका करू, असं नका करू, मी समजून सांगतो तिला. बाळा, बाळा, घरच्यांचं ऐकत जाय, असं करत नको.
थोडं समजून सांगा तुम्ही सर.
ए, इकडे रे तू पण. काय रे, तुला समजतं का? नाबालिक मुलीला पळून घेऊन गेला तू.
सर, तिच्या मर्जीनेच गेलो होतो आम्ही. वाटलं तर तिला विचारा.
काय ग,
बाळा, शेवटचा चान्स आहे, खरं सांगून दे जर तुझं माझ्यावर प्रेम असेल तर.
काय ग, तुझ्या मर्जीने गेली होती का ह्याच्यासोबत?
नाही, हाच मला घेऊन गेला होता.
पोस्को अंतर्गत 7 वर्षांची सजा सुनावण्यात येत आहे. गुन्हा कबूल आहे का?